आजचा दिवस आहे पावन, कारण आज आहे सीता नवमी, माता सीता ह्यांचा जन्मोत्सव. जनक राजा भूमीतून प्रगट झालेल्या कन्येला आपल्या हृदयाशी जडवतात. ती कन्या म्हणजेच माता सीता, भूमिपुत्री, त्याग आणि शौर्याचं मूर्तिमंत रूप. त्रेतायुगामध्ये मिथिला नगरीत राजा जनक राज्य करत होते. एके दिवशी शिवारात नांगरताना त्यांना भूमीमधून अत्यंत सुंदर अशी कन्या प्राप्त झाली. राजा जनकाने तिला आपली कन्या मानली व तिचे नाव त्यांनी ठेवले सीता. त्यांनी प्रभू श्रीरामासोबत विवाह केला. वनवास, रावण अपहरण आणि अग्निपरीक्षा या सगळ्या कठीण प्रसंगातही त्यांनी धर्म आणि संयम कधीच सोडला नाही. माता सीता आपल्याला शिकवतात की संकट कितीही मोठं असो, धैर्य आणि भक्तीने त्यावर मात करता येते. सीतामातेचं जीवन म्हणजे त्याग, संयम आणि भक्तीचं प्रतीक. त्यांनी प्रभू श्रीरामांसोबत वनवास स्वीकारला आणि संकटांना सामोऱ्या गेल्या. धर्म आणि सत्व त्यांनी कधीच सोडलं नाही. चला तर आपण सीतामातेचं स्मरण करू आणि त्यांच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करू. जय सीताराम.